नमो आदेश मित्रांनो, मी मनोज जाधव भक्ती मार्ग यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक अतिशय गंभीर विषय समजून घेणार आहोत. आजकाल अनेक लोक म्हणतात, माझ्यावर काहीतरी केले आहे, घरात अडचणी वाढत आहे, मन शांत राहत नाही, अडचणी संपत नाही. पण लक्षात ठेवा, घाबरणे हा उपाय नाही. नाथ संप्रदायात एक गोष्ट स्पष्ट सांगितलेली आहे, श्रद्धा असेल तर रक्षण निश्चित होते. काळी जादू नेमकं म्हणजे काय? लोक एखाद्याच्या मनात भीती निर्माण करून नकारात्मक विचार वाढवतात, ऊर्जा खचवणे, यालाच लोक करणी बाधा, काळी जादू असे म्हणतात. पण प्रत्येक त्रास म्हणजे काळी जादू नसते. काही समस्या लक्षणे घाबरवण्यासाठी नाही. खालील गोष्ट सतत आणि एकत्र होत असतील तर आत्मपरीक्षण करावे. कोणतेही कारण नसताना भीती वाटणे, झोपेत डचकणे, वाईट स्वप्ने, घरात सतत वाद, गैरसमज, काम करूनही यश ना मिळणे, देवपूजा करावीशी वाटूनही मन ना लागणे. पण हे ताणतणाव, कर्ज, आजार, मानसिक दबावामुळे पण होऊ शकते. नवनाथ महाराज काय सांगतात? नवनाथ महाराज म्हणतात, जिथे नामस्मरण आहे तिथे कोणतीही बाधा टिकत नाही. भीती, शंका, अफवा यामध्ये अडकू नका. स्वतःला मजबूत समजावे हीच खरी ताकद आहे. कोणाच्याही शब्दावर लगेच विश्वास ठेवू नका. पैसे घेऊन भीती दाखवण्यापासून सावध राहा. आधी श्रद्धा, संयम आणि समज वाढवा. खरे उपाय नेहमी साधे आणि सात्विक असतात. नवनाथ महाराजांचे उपाय. जर तुम्हाला सतत अडचणी, भीती, नकारात्मकता जाणवत असेल तर आधी लक्षात ठेवा, नवनाथ महाराज तुमच्या पाठीशी आहेत. हे उपाय करताना घाबरायचे नाही, कुणावर संशय घ्यायचा नाही, फक्त श्रद्धा ठेवायची. नवनाथ महाराज नामस्मरण सर्वात महत्त्वाचा उपाय. हातामध्ये एक ग्लास पाणी घ्या. दररोज सकाळी किंवा रात्री शांत बसून ओम चैतन्य नवनाथाय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणा आणि त्या पाण्यात फूंक मारा आणि ते पाणी पिऊन घ्या. किमान 11 दिवस नियमित हा उपाय करा. मनात भीती आली की लगेच हा मंत्र जाप करा. उपाय 2, कापूर व दीप उपाय. मंगळवारी किंवा गुरुवारी पांढरा कापूर घेऊन नवनाथ महाराजांच्या फोटोसमोर कापूर पेटवून प्रार्थना करा. म्हणा, नवनाथ महाराज, माझ्या घरातील व मनातील नकारात्मकता दूर करा. उपाय 3, मीठ पाणी शुद्धीकरण. रात्री झोपण्यापूर्वी एका भांड्यात पाणी घ्या, त्यात चिमूटभर खडे मीठ टाका. ते भांडे पलंगाजवळ ठेवा. सकाळी ते पाणी घराच्या बाहेर ओतून द्या. हा उपाय सलग 7 दिवस करा. उपाय 4, नारळ अर्पण करा. भीती दूर करण्यासाठी शनिवारी एक पूर्ण नारळ घ्या. नवनाथ महाराजांच्या नावाने देवासमोर ठेवा. प्रार्थना करून तो नारळ वाहत्या पाण्यात सोडा किंवा देवघरात अर्पण करा. उपाय 5, श्रद्धेचा कवच. दररोज झोपण्यापूर्वी फक्त एवढं म्हणा, नवनाथ महाराज माझ्यासोबत आहेत, मला कोणतीही बाधा स्पर्श करू शकत नाही. हा विचार सर्वात मोठा उपाय आहे. महत्त्वाची सूचना, कोणालाही पैसे देऊन उतारा करणी काढू नका. घाबरवण्या व्यक्तीपासून दूर राहा. भक्ती, नामस्मरण आणि सात्विक उपाय करा. नाथ संप्रदायात भीतीला स्थान नाही. शेवटचा संदेश, जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या आयुष्यात अडथळे खूप वाढले आहेत तर नवनाथ महाराजांची भक्ती सुरू करा. तेच तुमचे खरे रक्षण करणार आहेत.
चला तर मित्रांनो, हे उपाय तुम्हाला कसे वाटले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल घंटी प्रेस करा, जेणेकरून समोरचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तुमच्यासाठी मी असेच नवीन उपाय घेऊन येतच राहील. तोपर्यंत नमो आदेश.